पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसाराची तोडून गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आज आषाढ एकादशी निमित्त मिरज शहरामध्ये गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान प्रबोधिनी आणि प्रज्ञा प्रबोधिनी शाळा येथल्या बालगोपाळांनी दिंडीचं आयोजन केलं होतं.
ही संसाराची तोडून गाठ.
खरं तर या दिंडीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळ एक हजार एक विद्यार्थी, पालक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आज आपण रिंगण सोहळा मिरजमध्ये शिवतीर्थावरती घेतोय, त्याला एक मोठं महत्त्व आहे. आपण म्हणतोय की भक्ती आणि शक्तीचा संगम झाल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. या भक्तीचं प्रमोद शिखर असणाऱ्या पांडुरंगाची आज आ- आषाढी वारी आणि त्याचबरोबर ज्या शिवतीर्थावर आलोय ते या महाराष्ट्राचं व हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण ही रिंगण सोहळा करून, आरती करून आपण खूप मोठ्या भक्तिभावानं ही दिंडी सोहळा आपण साजरा केलाय. या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले माझ्या संत वेशातील बाल वारकरी असतील, बाल विद्यार्थी असतील, त्यांचा आणि पालकांचं मनापासून यांना मी यांचा आभार मानतोय की बालपणामध्ये जे संस्कार करायचे असतात ते संस्कार गुरुकुलच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्याच प्रमाणात आमचे सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि हितचिंतक यामध्ये आमच्यामध्ये सहभागी होतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा आषाढी वारीनिमित्त या पांडुरंगांना मनोकामना अशी इच्छा व्यक्त करेन की सर्वांना सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी जीवन दे, तेवढीच या दिवशी मी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो आणि आषाढी एकादशी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.